श्रीगोंद्यात गुटख्या तस्करीवर विशेष पथकानं मोठी कारवाई करत अकरा लाखांचा मुद्देमाल जप्त करत तीन आरोपींना ताब्यात घेतला श्रीगोंदा पोलिस स्टेशनच्या हद्दीत घोडेगाव रोडवरील इनामदार वस्तीजवळ विशेष पोलीस पथकानं मोठी कारवाई करत गुटख्याची तस्करी करणारा टेम्पो पकडला या टेम्पोमधून आरएमडी पान मसाला आरएमडी सुगंधी तंबाखू विमल पान मसाला आणि विमल सुगंधी तंबाखू असा प्रतिबंधित गुटख्याचा साठा जप्त करण्यात आला विशेष विश पथकानं दरम्यान संबंधित आरोपीच्या घरीही छापा टाकत गुटख्याचा अतिरिक्त साठा हस्तगत केला आहे कारवाईमध्ये एकूण पंचावन्न हजार सहाशे रुपयांचा गुटखा तस्करीसाठी वापरलेले चारचाकी वाहन असं मिळून अकरा लाख पाच हजार सहाशे रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे या प्रकरणी तिघांना ताब्यात घेण्यात आला असून रवी बबन दळवी हा मुख्य आरोपी असल्याचं पोलिसांनी सांगितलं तो गुटख्याची तस्करी करीत असल्याचं प्राथमिक चौकशीमध्ये स्पष्ट झालं असून पुढील तपास श्रीगोंदा पोलीस करत आहेत विशेष पथकाच डीवायएसपी संतोष खाडे यांनी याविषयी अधिक सांगितलं मी परीक्षाधीन पोलीस उपधीक्षक संतोष खाडे आज आमच्या विशेष पोलीस पथकानं श्रीगोंदा पोलीस स्टेशन हद्दीअंतर्गत अंतर्गत गुटखा वर कारवाई केली असता आज आम्हाला श्रीगोंदा घोडेगाव रोडवर इनामदार वस्तीजवळ आर एम डी पान मसाला आर एम डी सुगंधी तंबाखू विमल पान मसाला तसेच विमल सुगंधी तंबाखू याने भरलेला एक छोटा हत्ती टेम्पो आम्ही पकडलेला आहे तो पकडला असता त्या टेम्पोमध्ये काही गुटखामाल तसेच त्याच्या घरी काही गुटखामाल आम्हाला आढळून आला आमच्या विशेष पथकानं कारवाई केली असता आम्हाला पाच लाख पंचावन्न हजार सहाशे रुपयाचा गुटखामाल तसेच या गुन्ह्यात वापरलेले चारचाकी वाहन असा मिळून आम्ही एकूण अकरा लाख पाच हजार सहाशे रुपयांचा मुद्देमाल हस्तगत करत तीन आरोपींना ताब्यात घेतलेला आहे त्यामध्ये रवी बबन दळवी हा मुख्य आरोपी गुटख्याची तस्करी करत व हस्तांतरित करताना आम्हाला आढळून आला आणि एक आरोपी फरार झालेला आहे आमचं पथक त्याचा शोध घेत आहे अशा प्रकारे आमच्या विशेष पथकानं आज गुटक्यावरती आणि गुटक्याच्या वाहतुकीवरती कारवाई करत अकरा लाख पाच हजार सहाशे रुपयाचा मुद्देमाल हस्तगत करत तीन आरोपींना ताब्यात घेतलेला आहे ही कारवाई जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक माननीय श्री सोमनाथजी गार्गेसर यांच्या मार्गदर्शनाखाली तसेच निर्देशाने चालू आहे अशीच कारवाई यापुढेही जिल्ह्याभरात अवैध धंद्यावर धडक कारवाई करण्यात येईल धन्यवाद केसनायन मीडियासाठी प्रतिनिधी गणेश कांबळे श्रीगोंदा